जे बाळासाहेबांना जमलं नाही ते फडणवीसांना जमलं, अशी टीका राज ठाकरेंनी काल विजयी मेळाव्यात भाषणादरम्यान केली. राज ठाकरेंनी टीका तर केलीच, पण uddhav thackeray देखील भाषणात असं म्हणाले की आमच्यातलं अंतरपाट अनाजी पंतांनी दूर केलंय. कारण काल विजयी मेळाव्याच्या निमित्ताने गेल्या 18 वर्षांपासून एकमेकांपासून दुरावलेले ठाकरे बंधू हे मराठीच्या मुद्द्यावरून एकत्र आले. ठाकरे बंधूंनी हीच युती जर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कायम ठेवली तर राज्यातील राजकीय समीकरणे पूर्णतः बदलू शकतात, खास करून नाशिकचं राजकारण. पक्षफुटीनंतर कमकुवत झालेल्या uddhav thackeray यांच्या पक्षाला या संभाव्य युतीमुळे नवी उभारी मिळू शकते. मात्र राजकीय वर्तुळात आता अशी चर्चा होऊ लागली आहे की ठाकरेंची Shiv Sena आणि मनसे यांच्यातील संभाव्य जवळीक भाजपच्या 100+ नगरसेवकांचा आकडा गाठण्याच्या स्वप्नाला आव्हान ठरू शकते. परिणामी ही युती खरंच नाशिकच्या राजकारणात भूकंप घडवेल का, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होऊ लागले. दरम्यान या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खरं तर राजकीय वर्तुळात नाशिक महानगरपालिकेत 100 प्लसचं स्वप्न पाहणाऱ्या भाजपचे ते स्वप्न दोन्ही ठाकरे बंधूंच्या युतीमुळे भंगण्याची शक्यता व्यक्त केली जाऊ लागली. नाशिक हा एकेकाळी मनसेचा बालेकिल्ला राहिलाय. Shiv Sena ठाकरे पक्षाला शहरात सध्या मोठी गळती लागली असली तरी काही प्रमाणात नाशिकमध्ये पक्षाचे संघटन अद्याप टिकून आहे. अशात हे दोन्ही पक्ष एकत्र आल्यास ताकद वाढणार असून भाजपच्या 100हून अधिक नगरसेवक निवडून आणण्याच्या स्वप्नाला धक्का पोहोचवून आकड्यांचं गणित बिघडण्याची शक्यता आहे. तुम्हाला माहिती असावं म्हणून सांगते, नाशिकमध्ये Shiv Sena आणि मनसे दोन्ही पक्षांचा प्रभाव राहिलेला असून ते सत्तेत राहिलेले आहेत. नाशिक महापालिकेत 2012 पूर्वी शिवसेनेची सत्ता राहिली आहे, तर 2012 ते 2017 पर्यंत मनसेची सत्ता होती. नाशिकमध्ये Shiv Sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत झालेल्या अधिवेशनामुळेच राज्यात सर्वप्रथम Shiv Sena सत्तेत आली होती. raj thackeray यांनाही नाशिककरांनी भरभरून मतं दिले. 2012 मध्ये झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत मनसेचे तब्बल 40 नगरसेवक नाशिकमध्ये निवडून आले होते. नाशिक महानगरपालिकेत मनसेला सत्ता मिळाली होती, परंतु 2017 मध्ये देशभर भाजपची लाट आली. या लाटेचा प्रभाव राज्यात आणि नाशिकमध्येही पडला. 2017च्या निवडणुकीत भाजपने बाजी मारली आणि महापालिकेत सत्ता आणली. त्यानंतर आगामी कुंभमेळा नाशिकमध्ये होत असल्याने आता कोणत्याही परिस्थितीत नाशिकमध्ये भाजपला सत्ता हवी आहे. त्यासाठीच भाजपने 100 प्लसचा नारा नाशिकमध्ये दिलाय. त्यासाठी पक्षात मोठे इन्कमिंग पण सुरू आहे. Shiv Sena शिंदे गट आणि भाजपने मिळून नाशिकमध्ये Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला पूर्णपणे पोखरले.
पक्षाचे बडे बडे नेते आपल्या गळाला लावलेत. तुम्हाला सांगते, गेल्या निवडणुकीत भाजपने 66 जागा जिंकल्या होत्या. यावेळी 100 प्लसचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी भाजपचा मोठा आटापिटा सुरू आहे. भाजपने दिलेला 100 प्लसचा नारा म्हणजे एक प्रकारे महानगरपालिका निवडणुकीत स्वबळावर लढण्याचाच प्लॅन दर्शवतो. मात्र ठाकरे बंधू यांच्या युतीने भाजपची धडधड वाढली असून भाजप आता स्वबळाचा त्याग करून महायुती म्हणूनच निवडणूक लढण्याची शक्यता आणखीनच वाढली आहे. शेवटी काय, नाशिकच्या आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधूंची युती ही राजकीय दृष्टिकोनातून एक महत्त्वाची घडामोड आहे. मनसे आणि ठाकरे गट यांच्या एकत्र येण्यामुळे मराठी मतांचं एकत्रीकरण होऊ शकतं, ज्यामुळे भाजपच्या 100 प्लसच्या स्वप्नाला धक्का बसू शकतो. त्यामुळे नाशिकचं राजकीय भवितव्य काय असेल हे येणारा काळच ठरवेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.